नमस्कार मंडळी, मंडळी प्रथमतः रॉयल नादे यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष असं स्वागत करत आहे. मंडळी, उद्या दिनांक बावीस जानेवारीला भव्य दिव्य बैलगाडा शर्यत ओपनचं मैदान पार पडणार आहे. औंध इथे श्री यमाई देवी यात्रेनिमित्त भव्य बैलगाडा शर्यत ओपनचं मैदान पार पडणार आहे औंध इथे. उद्याच्या ओपनच्या औंध ह्या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील संपूर्ण टॉप नामांकित नंदी येणार आहे. पारंपरिक आणि यात्रेनिमित्त हे मैदान आहे. ह्या मैदानामध्ये आपल्याला बैलगाडी शर्यत क्षेत्रातील बरेचसे टॉप नामांकित नंदी पाळताना दिसणार आहे. तर मंडळी, उद्याच्या यात्रेनिमित्त यमाई देवी ह्या यात्रेनिमित्त मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट आणि वेगाचा बादशाह रणजित सर निंबाळकर यांचा हिंदकेसरी सर्जा देखील पाळताना दिसणार आहे. तर मंडळी, हिंदकेसरी सर्जा उद्याच्या यमाई देवी यात्रेनिमित्त या मैदानामध्ये पाळताना दिसणार आहे. मागच्या वर्षी ह्याच यमाई देवी औंध मैदानामध्ये आपला लाडका वेगाचा शेवट हिंदकेसरी सर्जा आणि घरनिकीचा राजा हिंदकेसरी पुसेगावचा एक नंबरचा मानकरी चटणी भाकरीचा पैलवान हिंदकेसरी घरनिकीचा राजा आणि हिंदकेसरी सर्जा आपल्याला मागच्या वर्षी दोन हजार चोवीसला औंध ह्याच मैदानामध्ये एकत्र पळाले होते आणि त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकावला होता. खरं तर मागच्या वर्षी घरनिकीच्या राजाने आणि आपल्या लाडक्या हिंदकेसरी सर्जाने मागच्या वर्षी औंध यमाई देवी ह्या यात्रेनिमित्त मैदानामध्ये एक इतिहास रचला होता. म्हणजेच दोन हजार चोवीसला यमाई देवी यात्रेनिमित्त हे मैदान पार पडलं. ह्या मैदानाचं घरणिकेच्या राजाचं आणि हिंदकेसरी सर्जाचं नियोजन केलं होतं आपले लाडके रणजित सर निंबाळकर यांनी. खरं तर सर आपल्यामध्ये नाही आता खूप वाईट वाटतंय. मागच्या वर्षी सरांनी नियोजन केलं होतं घरणिकीच्या राजाचं आणि हिंदकेसरी सर्जाचं. तर प्रेक्षकांची इच्छा आहे की पुन्हा एकदा सर्जा राजाची जोडी उद्याच्या मैदानामध्ये पाळताना दिसायला पाहिजे. कारण की आपण बघतोय आता बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये जे काही बैलांचे नावं आपण बघतोय, एक विचार जर केला तर आपण एक वेगवेगळे नावं आपल्याला बघायला मिळते. पण जे काही सर्जा राजा हे नाव ऐकल्यावर कुठेतरी बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये व शेतकरी बांधवांमध्ये एक नवीन एक ऊर्जा मिळते आणि हे नाव जर ऐकलं आपण तर त्या बैलाला एक नाव शोभून दिसतं सर्जा राजाची जोडी मैदानामध्ये. कारण की जे काही जुने बैल आपण बघतोय जास्त करून सर्जा राजा आणि एक जुने नाव आपल्याला बघायला मिळत होते. त्याचप्रमाणे सर्जा राजा हे जुने आणि एक ह्या बैलांना शोभून नाव दिसतंय आणि ती जोडी मैदानामध्ये सर्जा राजाची जोडी एकदम शोभून दिसते मैदानामध्ये. त्याचप्रमाणे जोडी चांगली पळते. मंडळी, नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये जर आपल्याला सर्जा राजा पुन्हा पाळताना दिसू शकेल का, तर बघूया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि मागच्या वर्षी औंध मैदानातील काही सर्जा राजाचे काही किस्से आणि काही बघूया विक्रम आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला या मंडळी, मग मागच्या वर्षी औंध यमाई देवी यात्रेनिमित्त आपला सर्वांचा लाडका सर्जा आणि राजा एकत्र पळाले होते आणि हिंद केसरी दोन्ही जोडी पळाली होती आणि यमाई देवी यात्रेनिमित्त औंध या मैदानामध्ये इतिहास रचला होता. म्हणजे पहिल्यांदाच, म्हणजे या अगोदरही पळाले असेल, पण उलट्या खांदी चारही खांदी दोन्ही नंदी पळाले. आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट हिंद केसरी सर्जा गटाला आणि सेमीला हा उजव्या खांदीने पळाला आणि त्यानंतर फायनलला सर्जा म्हणजेच पब्लिकने गाडी लागली होती, उजव्या खांदीने घरणिकेचा राजा पळाला आणि डावी खांदी हा सर्जा पळाला. म्हणजेच एक इतिहास रचला होता औंध मैदानामध्ये दोन हजार चोवीसला आणि एक नंबर केलता. तब्बल एक लाख रुपयाचे मानकरी ठरले होते आणि गाडीवरती ड्रायव्हर होते आपले सर्वांचे लाडके विठ्ठल नाना. खरं तर हा एक इतिहास रचलाच होता आणि तिन्ही फेरे तिन्ही फेरे गट सेमी फायनल हे तिन्ही फेरे कडेने पळून गाडीने एक नंबर केलता आहे. गाडी तिन्ही फेरे चांगलीच कडेने पळून एक नंबर केलता आहे. गाडी मैदानामध्ये चांगलीच पळते, त्यामुळे प्रेक्षकांची इच्छा आहे की उद्याच्या मैदानामध्ये ही जोड एकत्र पळायला पाहिजे आणि हा पेहरा होऊ शकतो. आपण सांगितलंच की हा पेहरा होईल का, तर हा पेहरा आपल्याला उद्याच्या औंध या मैदानामध्ये एक संभावित पेहरा म्हणून आपण सांगतोय. हा पेहरा आपल्याला पळताना दिसू शकतो आणि मागच्या वर्षी या जोडीचा या मैदानामध्ये एक विक्रम आहे आणि या मैदानातील एक रेकॉर्ड आहे की तिने फेरे कडेने पळून आणि चारही खांदी उलटे सुलटे पळून पळून त्या मैदानामध्ये एक नंबर केला आहे. आणि गाडीचे ड्रायव्हर मागच्या वर्षी औंध मैदानामध्ये होते आपले सर्वांचे लाडके विठ्ठल नाना बुतकर. खरं तर विठ्ठल नाना सर्जाच्या गाडीवरती जर असले तर सर्जा हा चांगलाच तुफान वेगाने पळतोय. तर नक्कीच औंध ह्या मैदानातील मागच्या वर्षीचे सर्जा राजाचे काही किस्से होते आणि काही रेकॉर्ड होते. नक्कीच आपल्याला ह्या वर्षी जोड पाळताना दिसावी उद्याच्या औंध ह्या मैदानामध्ये, प्रेक्षकांची इच्छा आहे आणि गाडी चांगलीच पळेल, कारण की गाडी मागच्या वर्षी आपण बघितलं, मला वाटतंय तेव्हापासून गाडी परत मैदानामध्ये पळाली का नाही आठवत नाही, पण नाही पळाली वाटतंय. मागच्या वर्षी एक नंबर केलता आहे आणि ते नियोजन सरांनी केलं होतं. गाडी चांगलीच मैदानामध्ये पळते. सर्जा राजाची जोडी मैदानामध्ये एक जोड शोभून दिसते नावाची आणि मैदानामध्ये सर्जा राजा हे नाव एक शोभून दिसतंय, कारण की जुनं जाणतं नाव आहे आणि ओरिजिनल शेतकऱ्यांच्या बैलांचं नाव आहे, त्यामुळेच सर्जा राजाची जोडी नक्कीच शोभून दिसते. उद्याच्या पारंपरिक मैदान आहे, पारंपरिक मैदानामध्ये गाडी पळेल अशी शक्यता आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, ही जोड पळायला पाहिजे का उद्याच्या औंध या मैदानामध्ये? केव्हा नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडते एक लाईक करा आणि या जोडीबद्दल तुम्हाला काय वाटतं, मागच्या वर्षी रेकॉर्ड तुमच्या काय आठवणीत आहे का मध्ये नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या काय नवीन व्हिडिओमध्ये अशाच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवीन नवीन अपडेट घेऊन. धन्यवाद.